शिवसेना महाप्रबोधन यात्रेच्या निमित्ताने शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या सभेचे शिवजन्मभूमी जुन्नर येथे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी पत्रकारांशी बोलताना सुषमा अंधारे यांनी अनेक प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. नेमक्या पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर त्या काय म्हणाल्या याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपलाआवाज न्यूज नेटवर्कचे निवासी संपादक पवन गाडेकर व कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आज खरं तर या यात्रेचा शुभारंभ शिवनेरीतून आपण केलेला आहात. नक्की या यात्रेचा काय स्वरूप असणार आहे आणि कशासाठी यात्रा आहे?
ही महाप्रबोधन यात्रा आपण ठाण्यातून खरं तर सुरू केलेली आहे आणि उत्तरार्ध आम्हाला सुरू करायचं होता, परंतु पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या आचारसंहिता चालू होत्या, त्यामुळे आम्हाला मध्ये बराच काळ विश्रांती घ्यावी लागली आणि आता आचारसंहिता संपलेली आहे, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा आजपासून इथून सुरुवात केलेली आहे. पुढे नाशिक, सातारा, पुणे आणि मुंबई अशा 4 जिल्ह्यांमध्ये.
ताई, हे सरकार टिकेल का आणि मध्यावधी निवडणुकीची शक्यता आहे का?
मध्यावधी निवडणुकीची शक्यता आहे की नाही ते सगळे जे 40 जण गेले त्यांच्यातली अस्वस्थता, बच्चू भाऊंचे स्टेटमेंट आणि इतर स्टेटमेंट यावरून आपल्याला कळत
काही कसबा आणि चिंचवडमध्ये सध्या शिवसेनेचा उमेदवार उभा करणार आहे. खरं तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये सुद्धा तयारी सुरू आहे की त्या ठिकाणी उमेदवार उभा करावा. एकीकडे कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्याचं चित्र पाहायला मिळतं.
नाही, असं काही मला वाटत नाही. मुळात आता या 3 तासातली काय घडामोड आहे ती मला निश्चितपणे माहीत नाही आहे, कारण मी तुमच्यासोबत कार्यक्रमात आहे. पण आमच्याकडे असे काही आघाडीत बिघाड वगैरे असे काही प्रकार निश्चितपणे नाही.
शिंदे आणि ठाकरे गटाचे आमदार एकमेकाच्या संपर्कात आहेत असं संजय राठोड म्हणालेत. तुम्ही काय सांगाल?
संजय राठोडांनी परतीचे दोर कापलेत, पण त्यांना परत येण्याची अनिवार्य इच्छा आणि ओढ होत आहे. संजय शिरसाटांनाही होत आहे. अब्दुल सत्तार अस्वस्थ आहेत. बच्चू भाऊंना स्पेस मिळत नाहीये हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे ही जी अस्वस्थता आहे ती काही दिवसांनी कदाचित असंतोष आणि त्याच्यानंतरचा उद्रेक अशा सगळ्या टप्प्याटप्प्यानं बाहेर येताना दिसेलच.
परत आमदार परत येतील का असं वाटतंय तुम्हाला?
चालू केले का? चालू केले का?
काही आमदार, किती आमदार येतील?
हो, निश्चितपणे
आमदार
येतील, बरेच बरेच संपर्कात आहेत आणि ते येतील. आणि आम्हाला माहिती आहे मातोश्री प्रेमळ आहे, मातोश्री तेवढ्या आपुलकीने जे परत येणार आहेत त्यांच्या संबंधाने
परत आले तर त्यांना घेणार, कारण की मधल्या काळात एकदम खालच्या पातळीवरती सुद्धा टीका केली गेलेली आहे. असं वाटतं परत घेतलं जाईल?
नाही, नाही, त्यांना परत घ्यायचंय की नाही घ्यायचंय हा संपूर्णतः माझ्या पक्ष नेतृत्वाचा प्रश्न आहे. पण आम्ही निश्चितपणे त्यांना पश्चात बुद्धी व्हावी अशी कामना नक्की करू.
नाव द्यावं असे मंगेशकर कुटुंबीय, कोस्टल रोडला लता दिदींचं नाव द्यावं असं मंगेशकर कुटुंबियांकडनं मागणी केली जाते. काय सांगा?
मला वाटते अनेक लोकांची या अगोदर देखील तशी मागणी आलेली आहे. मला असं वाटत नाही की बाबा त्यात काही निगेटिव्ह आहेत, पण या अगोदर देखील शासनामध्ये अनेक नावं आपण प्रचलित करून केली होती. अनेक वेळा कार्यकर्त्यांची पण अशी अपेक्षा होती की बाबा बाळासाहेबांचंही नाव देता येईल का, तर अशा अनेक गोष्टी आहेत. पण मला असं वाटते तो सर्वस्वी अधिकार हा राज्य शासनाचा आहे. पक्ष म्हणून मला वाटते या बाबतीत बोलणं आज उचित होणार नाही की पक्षाची नेमकी भूमिका काय.
आपण जसं पुण्याच्या बाबतीत बोललात, कसबा आणि पिंपरी चिंचवडच्या वतीने त्यांनी 2 दिवस अगोदर महाविकास आघाडीची पत्रकार परिषद पण घेतली, तिकडे सांगितलं. आम्ही जे कार्यकर्त्यांच्या भावना हे मी तुमच्यासमोर मांडण्याचं काम केलं की आजही आमचा आग्रह आहे किमान एक सीट तरी लढवली पाहिजे. पण शेवटी निर्णय जो महाविकास आघाडीत होईल त्याबरोबर आम्ही आणि आमचे सर्व कार्यकर्ते कामाला लागू.
पण महाविकास आघाडी पक्षामध्ये प्रत्येकाला वाटतं की एक सीट आम्हाला द्यावं, जागा तर दोनच आहेत.
मग तेच म्हणतो ना, शेवटी निर्णय आज होईल. आज समजा दोन्हीपैकी एक आम्ही लढवले तर त्यांनी सहकार्य करणं अपेक्षित आहे. समजा ती शेवटची जी पिंपरी चिंचवड तर त्यांनी लढवायचं ठरवलं आणि पक्षाने जसा निर्णय घेतला तर आम्ही त्यांना मदत करण्याची भूमिका आम्हाला घ्यावी लागेल. तर आघाडीमध्ये तूर्त तरी देखील कुठची बिघाडी नाही.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सातत्याने पुढे ढकलली जाते, काय सांगता?
अत्यंत दुर्दैवाने म्हणावं लागेल, फक्त मुंबई महानगरपालिकेची निवडणूक नाही तर जिल्हा परिषदच्या निवडणुका पण एक मोठी सहानुभूतीची लाट आणि जसं प्रत्येक मतदारांना फसवण्याचं काम हे शासन बदल करून घेऊन जे करण्याची भूमिका जी घेतलेली आहे, मतदारांना न आवडणारा निर्णय आणि त्याची परिस्थिती ही निवडणुकीच्या मध्ये होणार आहे हे त्यांना स्पष्ट माहीत आहे. आणि म्हणून एक सहानुभूतीची लाट कमी करण्यासाठीच हा निवडणुकीचा कार्यक्रम पुढे पुढे ढकलण्याचा प्रयत्न होतोय. मुंबई महानगरपालिकेमध्ये आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये आहोत. पुणे महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीने सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याचं काम केलेलं आहे. तीच भूमिका काही सामाजिक संस्था पण घेत आहेत की जिल्हा परिषदच्या निवडणुका होत नाही, महानगरपालिका मुंबईमध्ये निवडणुका होत नाही आणि 50,000 कोटीपेक्षा जास्तचा बजेट लोकप्रतिनिधी नसताना देखील गेल्या मार्च महिन्यापासून तर या मार्च महिन्यापासून आज फक्त प्रशासन चालवत आहेत, लोकांचं प्रतिनिधित्व मिळत नाहीये. म्हणून त्याही बाबतीत ह्या निवडणुका जाणून बुजून पुढे घेतल्या जात आहेत का असा संशय आता सामाजिक संस्था पक्ष म्हणतो आम्ही जाऊच आहोत, पण मतदार पण घेत.
ग्रामपंचायत निवडणुका होतात, मग त्यांनाच मोठा
ग्रामपंचायत निवडणुका त्यांना माहित आहे का या स्थानिक स्तरावरती असतात, चिन्हावरती लढले जात नाही, स्थानिक स्तरावरती आघाड्या असतात, स्थानिक लोक तिकडे एकमेकांशी बोलत बोलून घेऊन त्या करण्याचा प्रयत्न करतात. पण जिल्हा परिषद आणि विशेषतः महानगरपालिका या मिनी विधानसभा म्हणून घेऊन पाहिलं जातं आणि हे त्यांना स्पष्ट माहीत पडलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही जर आज पाहिलं असेल की एका बाजूला बिनविरोध करा म्हणून पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीने उमेदवार जाहीर करून करण्याचं काम केलं आणि सहानुभूती आणि विशेषतः जर टिळकांबद्दल जर असती तर त्यांनी त्यांच्या घरातल्या एका माणसाला उमेदवारी द्यायला पाहिजे होती. ही आग्रही मागणी आमच्या सर्वांची होती. त्यात सुषमाताई, मी, डॉक्टर नीलमताई गोरे असतील आणि तिकडचे सर्व स्थानिक पदाधिकारी पण घेतले. परंतु शेवटी अंतिम महाविकास आघाडीचा जो कोण उमेदवार असेल त्याचा निश्चितपणे पक्षाच्या माध्यमातून काम केलं जाईल. पण त्या अगोदर देखील त्या उमेदवार जे आहेत, मग समजा काँग्रेसने लढवायची ठरवली पुणे शहरामध्ये तर त्यांच्या लिडरशिपबरोबर आणि आमच्या कार्यकर्ते एक बैठक घेतली जाईल. तीच परिस्थिती पिंपरी चिंचवडच्या बाबतीत आहे, कारण अनेक वेळा विधानसभेला मदत मागितली जाते, परंतु महानगरपालिकेला वेगळं न्याय या दोन्ही पक्षाकडनं मिळतोय. आणि तीच परिस्थिती आम्हाला या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या बद्दल पण होती. आणि पुण्यातल्या पक्षातली परिस्थिती जर निवडणुकात आम्ही लढवणार नसो तर वाढणार कशी? म्हणून असंख्य कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, त्या लक्षात घेऊन, त्यांच्यावर विश्वासात घेऊन, त्यांच्यावर बैठक घेऊनच पुढच्या प्रचाराची रणनीती तयार केली जाईल.
महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होईल असं वाटतंय.
कशा प्रकारे होईल? आता तुम्ही जसं आपण सांगितलं की बाबा मागण्या दोन्ही सर्व बाजूनी आहेत, शेवटी निर्णय, अंतिम जो निर्णय होणार आहे तो निर्णय पुणे शहराबद्दल, कसबाबद्दल झालेला आहे, पक्षश्रेष्ठींनी घेतलेला आहे. पिंपरी चिंचवडचा या काही तासामध्ये तो निर्णय अपेक्षित आहे. ते निर्णय झाल्यानंतर सर्व तिन्ही मिळून एकत्रित रीतीने फॉर्म भरण्यापासून तर प्रचार करण्यापासून तुम्हाला सर्वच लोक दिसतील.
नाना पटोलेंनी अजित पवारांवरती निशाणा साधलेला आहे.
आता तो त्यांचा व्यक्ती म्हणून आणि वैयक्तिक म्हणून काय त्यांनी ते सांगण्याचं काम केलेलं आहे. आता आम्ही त्याच्यामध्ये बोलत नाही, कारण शेवटी दोन्ही मोठे नेते आहेत, प्रदेशचे पदाधिकारी आहेत, एक पक्षातले ज्येष्ठ नेते आहेत. मला असं वाटतं ते त्यांच्या आपसातला संवाद आहे. आम्ही त्यात
महाविकास आघाडीमध्ये एकमत होईल त्या ठिकाणी फक्त.
आमचं एकमत नाही आहे, कशावरून तुमचं म्हणणं आहे? म्हणजे आम्ही.